माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. काय बाई सांगू भवानीच्या माझ्या नटण, सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून. काय बाई सांगू भवानीच्या माझ्या नटण, सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून. सोन्याचं डोरलं मो बोटात जोडवं ठसून. अंगात चोळी भिंगाची, त्यावर नक्षी मोराची. अंगात चोळी भिंगाची, त्यावर नक्षी मोराची. मोराचे नक्षे कसे दिसते शोभून, मोराचे नक्षे किती दिसते शोभून. सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून. काय बाई सांगू भवानीच्या माझ्या नटण, काय बाई सांगू भवानीच्या माझ्या नटण. सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून. गळ्यात गरचोळी माळ, कवड्याची ग माळ. गळ्यात गरचोळी माळ, कवड्याची ग माळ. केसाचा पडला अंबाडा, केसाचा पडला अंबाडा. अंबाड्यावर मोत्याचे ग गुंफण, अंबाड्यावर मोत्याचे जाळीचे गुंफण. सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून. काय बाई सांगू भवानीच्या माझ्या नटण, काय बाई सांगू भवानीच्या माझ्या नटण. सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून. साडी नेसली हिरवी, त्यावर विणकाम कोरली. साडी नेसली हिरवी, त्यावर विणकाम कोरली. हळदी कुंकू भंडारा दिसतो शोभून, हळदी कुंकू भंडारा दिसतो शोभून. सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून. काय बाई सांगू भवानीच्या माझ्या नटण, काय बाई सांगू भवानीच्या माझ्या नटण. सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून. हातात आईच्या परडी, जोगवा मागते दारात. हातात प आईच्या परडी, जोगवा मागते दारात. गोंधळाला झाली भक्ताचे दाटण, गोंधळाला झाली भक्तांची दाटण. सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून. काय बाई सांगू भवानीच्या माझ्या नटण, काय बाई सांगू भवानीच्या माझ्या नटण. सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून. सोन्याचं डोरलं बोटात जोडवं ठसून. अंबा माता की जय, भवानी माता की जय.